शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर, राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, सर्व वरिष्ठ अधिकारी, खान अकॅडमीचे अधिकारी, आपल्या आर्ट ऑफ लिव्हिंगचे सर्व पदाधिकारी, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आज दोन अत्यंत महत्त्वाचे एम ओ यू आपण या ठिकाणी साईन केले आहेत. पहिला एम ओ यू जो आपण खान अकॅडमीसोबत केलेला आहे, विशेषतः मॅथ आणि सायन्स या दोन विषयांमध्ये आपल्या मुलांमध्ये रुची वाढवणं, त्यांना त्याच्यामध्ये ट्रेनिंग देणं आणि त्यातनं एक जे आपलं स्वप्न होतं की या क्षेत्रात चांगले आपले विद्यार्थी तयार व्हावेत, तर त्या दृष्टीनं खूप महत्त्वाचा असा हा एम ओ यू आपण केलेला आहे. आणि आनंदाची गोष्ट आहे की याला डॉक्टर जयंत नारळीकर यांचं नाव आपण दिलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या निमित्ताने अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या मुलांना हे शिक्षण मिळू शकेल, हे चांगलं करिक्युलम तयार होऊ शकेल आणि विशेषतः मराठी आणि इंग्रजी दोन्ही याच्यात आपण ते करत असल्यामुळे आपल्या विद्यार्थ्यांना त्याचा एक विशेष फायदा निश्चितपणे होईल. आर्ट ऑफ लिव्हिंगसोबत या ठिकाणी Shri Shri rural development programme trust यांच्या माध्यमातून दीडशे शाळांमध्ये आपण अतिशय चांगल्या व्यवस्था त्या ठिकाणी उभ्या करतो आहोत आणि त्यांच्या मदतीनं ॲस्पिरेशनल स्कूल्स हे आपण निर्माण करतो आहोत. मला असं वाटतं की प्रत्येक ॲस्पिरेशनल स्कूल ही इतर अनेक शाळांना त्या ठिकाणी प्रेरित करेल आणि त्यातनं अधिक चांगल्या शाळा आपल्याला तयार करता येतील, चांगले गुणवत्तापूर्ण विद्यार्थी आपल्याला तयार करता येतील. मला असं वाटतं की आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेने वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये महाराष्ट्र सरकारसोबत यापूर्वीही अतिशय उत्तम काम केलं आहे. पाण्याच्या क्षेत्रात, शेतीच्या क्षेत्रात अतिशय चांगलं काम या संस्थेचं महाराष्ट्र शासनासोबत झालेलं आहे आणि आता शिक्षणाच्या क्षेत्रातही हा एम ओ यू केवळ या दीडशे शाळांपुरता मर्यादित नाही, तर यातनं एक नवीन दिशा ही आपल्या शिक्षणाला मिळणार आहे. आणि म्हणून मी खान अकॅडमी आणि <clears throat> आपलं जे Shri Shri rural development programme हा जो आहे या दोघांचे अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि आम्ही निश्चितपणे तुमच्यासोबत काम करून शिक्षण क्षेत्राला एक नवी दिशा देण्याचा प्रयत्न करू असा विश्वास व्यक्त करतो. हे चांगलं कार्य या ठिकाणी केल्याबद्दल शिक्षण विभागाचे जे मंत्री, राज्यमंत्री सर्वांचे आणि आपले सचिव सगळ्यांचे अतिशय मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.